राहुल गांधी यांचे सहकारी असलेल्या सॅम पित्रोदा आणि सुधींद्र कुलकर्णी या दोघांनी राहुल गांधींना हे सिद्ध करून दाखवायचं ठरवलेलं आहे की या देशाचं संविधान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाही तर ते पंडित जवाहरलाल नेहरू यांनी तयार केलेलं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्यापेक्षा पंडित जवाहरलाल नेहरू यांचं भारताच्या संविधानामध्ये योगदान हे जास्त आहे असं त्यांनी सिद्ध करायचं हे ठरवलेलंच आहे. आणि त्याच्यामुळं एका बाजूला सुधेंद्र कुलकर्णी वेगवेगळे आर्टिकल लिहित आहेत तर दुसऱ्या बाजूला सॅम पित्रोदा हे वेगवेगळे ट्विट देखील करत आहेत. या दोघांच्या ट्विटमध्ये एक समानता अशी आहे की दोघेही असं म्हणतायत की भारताच्या संविधान निर्मितीच्या प्रक्रियेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या ऐवजी पंडित जवाहरलाल नेहरू यांचं योगदान हे मोठं आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना फादर ऑफ constitution म्हणणं हे चुकीचं आहे. आजच्या आधुनिक इतिहासामध्ये हे सगळं चुकीचं आपल्याला शिकवलं जातंय असं या दोघांचंही म्हणणं आहे. आणि त्याच्यामुळं या दोघांनी असा घाट घातलेला आहे की आपण आता हे सिद्धच करायचं की भारताचं संविधान हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी नाही तर पंडित जवाहरलाल नेहरू यांनी लिहिलेलं आहे. आणि म्हणून सुधेंद्र कुलकर्णी यांनी लेख लिहित असताना पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या आणि त्यांच्या वडिलांच्या अनेक संदर्भाच्या अनुषंगाने हा लेख लिहिलेला आहे आणि याच्यामध्ये प्रामुख्याने त्यांनी 1928च्या नेहरू रिपोर्टचा उल्लेख केलेला आहे. या नेहरू रिपोर्टमध्ये नेमकं काय होतं याचा अभ्यास कदाचित सुधेंद्र कुलकर्णी आणि सॅम पित्रोदा यांनी केलेला नसावा आणि म्हणून ते सातत्याने नेहरू रिपोर्ट हेच या देशाचं खरं constitution आहे असं सिद्ध करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण नेमकं नेहरू रिपोर्टमध्ये काय होतं हे जर तुम्ही वाचलं तर तुमच्या लक्षामध्ये येईल की आजचं भारतीय संविधान आणि नेहरू रिपोर्ट याच्यामध्ये खूप मोठा फरक आहे. आता हा जो काही नेहरू रिपोर्ट आहे, हा नेहरू रिपोर्ट जर आपण बघितला तर या नेहरू रिपोर्टला तीन विभागामध्ये विभागण्यात आलेला आहे. एक म्हणजे फ्युचर ऑफ इंडिया हा त्याचा पहिला भाग आहे, दुसरा फंडामेंटल राईट्स हा त्याचा दुसरा भाग आहे आणि तिसरा म्हणजे हिंदू मुस्लिम रिलेशन्स असा तिसरा भाग आहे. या तीन भागामध्ये हे constitution विभागलेलं आहे आणि याच्यामध्ये एकूण 203 कलमं आहेत. यातली शेवटची जर कलमं आपण बघितली तर दोन परिशिष्ट याच्यामध्ये जोडण्यात आलेली आहेत. त्या दोन परिशिष्टामध्ये अनेक आर्टिकल्स टाकण्यात आलेली आहेत. त्याच्यामुळे या दोन्ही परिशिष्टाचा जर भाग आपण वगळला तर या constitution मध्ये खूप कमी कलमं असलेले आपल्याला आढळतात. आता आपण जर हे constitution काढून बघितलं तर याच्यामध्ये आणि आजच्या constitution मध्ये खूप मोठा फरक आहे हे आपल्या लक्षामध्ये येईल. आता मी जसं तुम्हाला म्हणालो होतो की याच्यामध्ये 203 कलमं आहेत, तीन भाग वेगवेगळे करण्यात आलेले आहेत आणि दोन परिशिष्ट आहेत. आता या दोन परिशिष्टामध्ये आपण एवढं जरी बघितलं की आजच्या constitution मध्ये किती कलमं होते, म्हणजे जेव्हा constitution स्वीकारलं गेलं त्यावेळेस 395 कलमं होती, 8 परिशिष्ट होती आणि 22 भाग होते. याच्यामध्ये काय आहे तर याच्यामध्ये 203 कलमं आहेत.
दोन परिशिष्ट आहेत आणि तीन भाग आहेत. आता याची तुलना आणि आज 1950ला स्वीकारलेली constitution याची जर तुलना करून बघितली तर आपल्याला याच्यामध्येच खूप जमीन आसमानचा फरक असलेला पाहायला मिळतो. परंतु सॅम पित्रोदा आणि सुधेंद्र कुलकर्णी हे मान्यच करायला तयार नाहीत की या देशाच्या संविधानामध्ये आणि 1928च्या नेहरू रिपोर्टमध्ये खूप मोठा फरक आहे. आपण जर याच्यातले फंडामेंटल राईट्स काढून बघितले तर आपल्याला असं दिसेल की या फंडामेंटल राईट्समध्ये 19 कलमं आहेत आणि याच्यामध्ये कुठेही तुम्हाला जे 6 प्रकारचे स्वातंत्र्य आजच्या कॉन्स्टिट्यूशनने दिलेले आहेत त्याचा उल्लेख कुठेही नाही आहे. अर्थातच हे कुठल्या प्रकारचे फंडामेंटल राईट्स होते हे सुधेंद्र कुलकर्णी आणि सॅम पित्रोदा यांनी वाचले पाहिजेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे पार्लमेंटचं स्ट्रक्चर आहे, हे पार्लमेंटचं स्ट्रक्चर कसं होतं तर याच्यामध्ये प्राईम मिनिस्टर हा शब्दच नाही आहे, तर याच्यामध्ये किंग असा शब्द आहे. अर्थातच 1928च्या नेहरू रिपोर्टला किंग महत्त्वाचा वाटत होता आणि म्हणूनच 1928च्या नेहरू रिपोर्टच्या पहिल्या कलमामध्ये त्यांनी काय म्हटलेलं आहे तर हा जो देश आहे हा देश ब्रिटिश राज्यांच्या आधिपत्याखाली असलेल्या राष्ट्रकुल देशांच्या सदस्य असेल. अर्थातच कॅनडा, ऑस्ट्रेलिया सह इतर जे काही राष्ट्रकुल सदस्य आहेत त्यांच्याप्रमाणेच भारताचं देखील स्टेटस असेल असं इथं म्हणलेलं आहे. अर्थातच इथं भारत स्वतंत्र असेल असा उल्लेख देखील आपल्याला सापडत नाही आहे, तर तो राष्ट्रकुलचा सदस्य असेल असं म्हटलेलं आहे. आता सॅम पित्रोदा यांनी हे वाचलं पाहिजे की नेमकं आपण कशा प्रकारचं स्वातंत्र्य या 1928च्या नेहरू रिपोर्टमध्ये मागत होतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कम्युनल रिप्रेझेंटेशन काय आहे याचा उल्लेख याच्यामध्ये आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे लँग्वेज कशा प्रकारच्या असतील ह्या जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की नेमकं नेहरूंना आणि नेहरू रिपोर्ट लिहिणाऱ्यांना काय अपेक्षित होतं. लँग्वेजचा उल्लेख करत असताना त्याच्यामध्ये नागरी भाषेचा उल्लेख केलेला आहे आणि उर्दू भाषेचा देखील उल्लेख करण्यात आलेला आहे आणि इंग्रजी भाषेलाही मान्यता असेल असं म्हटलेलं आहे. आता याच्यामध्ये उर्दू देखील प्रामुख्याने प्रमुख भाषा असेल असं सांगण्यात आलेलं आहे. सॅम पित्रोदा यांनी वाचलं पाहिजे की उर्दू भाषा घेऊन आपण या देशाचा राज्यकारभार करणार होतो का, हे त्यांनी वाचलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे याच्यामध्ये सिव्हिल सर्व्हिसेस असा उल्लेख करण्यात आलेला आहे. सिव्हिल सर्व्हिसेसच्या बाबतीमध्ये भारताच्या संविधानामध्ये काय सांगण्यात आलेलं आहे की लोकसेवा आयोग कशा पद्धतीचा असेल आणि तो कशा पद्धतीने काम करेल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे या देशाच्या निवडणुका कशा होतील, इलेक्शन्स कसे होतील याचा उल्लेख याच्यामध्ये आढळत नाही आणि त्याच्यामुळं घटनात्मक ज्या काही संस्था आहेत निवडणूक आयोगासारख्या याचा उल्लेख याच्यामध्ये आपल्याला आढळत नाही. त्याच्यामुळं नेहरू रिपोर्ट आणि आजची constitution आहे याच्यामध्ये खूप मोठा फरक असलेला आपल्याला पाहायला मिळतो. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्युडिशियरी कशा पद्धतीची असेल याचा देखील उल्लेख याच्यामध्ये आलेला आहे, परंतु या ज्युडिशियरी आजच्या ज्युडिशियरीसारखी नाही आहे एवढं मात्र निश्चित आहे. पार्लमेंटचाही उल्लेख करण्यात आलेला आहे, परंतु पार्लमेंट आजच्या पार्लमेंटसारखी नाही आहे. फायनान्शियल स्टेटसचा उल्लेख करण्यात आलेला आहे, परंतु आज ज्या पद्धतीचं constitution फायनान्शियल स्टेटस स्वीकारलं आहे तशा पद्धतीचं फायनान्शियल स्टेटस नाही आहे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या नेहरू रिपोर्टमध्ये आपल्याला जर वाचल्या तर आपल्याला दिसेल की आजच्या ते constitution मध्ये काहीच नाही. जवळपास आपण जर हे निश्चित काढून बघितलं तर आपल्याला असं दिसेल की नेहरू रिपोर्टमधला 90% भाग याच्यामध्ये नाहीच. अर्थातच पंतप्रधान नाही आहे, तिथं राजा आहे, देश स्वतंत्र नाही आहे, तिथं कॉमनवेल्थचा सदस्य आहे. अशा बऱ्याचशा गोष्टी आहेत ज्या नेहरू रिपोर्ट आणि constitution याच्यामध्ये आपल्याला मूलभूत असा फरक सांगू शकतात. परंतु सॅम पित्रोदा आणि सुधींद्र कुलकर्णी यांनी हे ठरवलेलं आहे की नेहरू रिपोर्टच या देशाचं खरं constitution आहे आणि म्हणून त्यांनी द क्विंटमध्ये लेख लिहित असताना वारंवार नेहरू रिपोर्टचा उल्लेख केलेला आहे आणि त्यांनी असं सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे की नेहरूंना कायद्याचं खूप मोठं ज्ञान होतं, कारण त्यांनी त्यांच्या वडिलांसोबत नेहरू रिपोर्टमध्ये काम केलेलं होतं. म्हणजे जी काही कमिटी होती सायमन कमिशन येऊन गेल्यानंतर नेमलेली, तर त्या कमिटीनं जो काही रिपोर्ट तयार केलेला होता किंवा जे काही प्री constitution होतं नेहरू रिपोर्ट नावानं, त्याच्यामध्ये नेहरूंनी काम केलेलं होतं. आता ह्याच्यामध्ये इतर अनेक सदस्य होते, ज्याच्यामध्ये मोतीलाल नेहरू आहेत, पंडित जवाहरलाल नेहरू आहेत, सुभाषचंद्र बोस आहेत, त्याच्यानंतर तेजबहादूर सप्रू आहेत, असे अनेक सदस्य त्याच्यामध्ये होते. परंतु या सगळ्यांनाच कायद्याचं ज्ञान होतं असं जरी आपण गृहीत धरलं तरी समजा, किंवा नेहरूंना ज्ञान जरी असलं तरी आपण हे निश्चित बघितलं पाहिजे की नेहरूंनी खरोखरच आजच्या constitution मध्ये काय योगदान दिलेलं आहे किंवा नेहरू रिपोर्ट हा खरोखरच आपण आजच्या constitution मध्ये घेतलेला आहे. मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की 1947पर्यंत या देशामध्ये 7 संविधानाचे मसुदे तयार होते, परंतु त्यातला कुठलाही एक मसुदा आपण स्वीकारलेला नाही. आणि त्याच्यामुळं सुधींद्र कुलकर्णी असतील किंवा सॅम पित्रोदा असतील, या दोघांनी नेहरू रिपोर्ट अगोदर काढून वाचणं गरजेचं आहे आणि पुन्हा आजचं constitution वाचणं गरजेचं आहे. म्हणजे त्यांच्या सरळ सरळ याचा अर्थ किंवा याच्यामध्ये असलेला जो भेद आहे किंवा फरक आहे हा लक्षात येऊ शकतो. हे दोघेही राहुल गांधी यांच्यासोबत काम करतात आणि त्याच्यामुळं राहुल गांधींना हे पटवून देऊन त्यांना नेमकं काय सिद्ध करायचं आहे हे मात्र निश्चितपणानं सांगता येत नाही. परंतु या दोघांनी मात्र हे वाचलं पाहिजे आणि लोकांनी त्यांना हे वाचायला मजबूर देखील केलं पाहिजे. आपल्याला नेमकं नेहरू रिपोर्ट आणि भारतीय संविधान याच्याबद्दल काय वाटतं, आपण जर ते वाचले असेल तर तुम्हाला नेमकं याच्यामध्ये काय फरक आढळलेला आहे तेही सांगायला विसरू नका. आजच्या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. धन्यवाद.